नमस्कार मंडळी, माहीमोहन ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार आणि आम्ही चाललो आहोत माझ्या मिस्टरांच्या आत्याच्या घरी शेडेगाळीला आणि ते खानापूरपासून थोड्या अंतरावर. खानापूरमध्ये बाळाची आत्या आणि फॅमिली तिकडे थांबले होते माहेरी येण्यासाठी.
वरती आहे.
मग त्यांना म्हटलं की आपण आत्याच्या घरी जाऊन नंतरच जाऊया. तर त्यांनी पण आमच्याबरोबर मग शेडेगाळीला येण्यासाठी निघाले आणि आम्ही शेडेगाळीमध्ये पोहोचलो.
लो.
घरी कुत्रा कोंबडी भरपूर होते आणि परड्यामध्ये भाजीपाला लावलेला होता.
हे. बोल. वो वो काय कुठं? हा.
तिकडे गेल्यावर चहा पाणी जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही बाहेर बसलो थोडा उशीर, कारण का बाळ म्हटलं बाहेर बसूया कट्ट्यावरती म्हणून बाहेरच बसलो. आणि इथे पुरुष मंडळी सगळी टी व्ही बघत बसलेली आहेत. माझे मिस्टर आहेत आणि माझ्या नं नंदेचे मिस्टर आहेत, तर मुलं वगैरे आहेत आणि मी बाहेर बसले आहे बाळासोबत.
आत्या कुठे? आत्या चढालय ना, चढालय ना, बस चढून बस. दीदीला सरक म्हण इकडं आणि तू बस इकडं. तिकडं सरक काय म्हण. हां हां बस इकडं. हां बस.
घरं आत्ता झाले ती, म्हणून इकडे रोड बी नाही.
हां हां
घर आत्ता झाली ती इकडे, नाही तर रोड सँक्शन केलेला बघू.
हां आता होईल पुढे.
होता होता.
समो
काकी कुत्रा बघा. चावते बघा.
हे बघ तिकडे जा. काय करतोय?
बोल.
गेलं. आत्याला बोलवतो की बाळा काय करायला? आत्या या म्हण. आत्या आत्या या या बोलो जा बोलो. कुठे आहे आत्या? कुठे आहे आत्या? कुठे आहे? कुठे आहे?
वेळच आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, त्यामुळं जास्त काही शूट केलेलं नाही आहे. आणि आत्ता आम्ही घरी परतलो. परतल्यानंतर मग आमची सगळी पूजा वगैरे आवरली आणि संध्याकाळच्या वेळी माझे भाच्यांनी फटाकड्या, चक्र, सुरसुरी, पाऊस वगैरे सगळं वाजवलं. तर माझे मिस्टर पण आहे तिथे आणि मी पण बाळाला दाखवण्यासाठी आणले होते, पण एक सेफ डिस्टन्स ठेवून होते, कारण का बाळा लहान असल्यामुळं त्याला काही त्रास होऊ नये म्हणून. तर इथे खूप मज्जा केली आणि बाळाच्या हातात सुरसुरी पण दिलेली आहे. तर तो घेतला नाही, कारण का त्याला इंटरेस्ट होता फोनमध्ये.
सम समा
आजीचा फोन आहे तर असे हे कीपॅडचे फोन त्याला खूप आवडतात आणि उगाच कानाला लावून बसलेला असतो. तर त्याला दुसरीकडे मन रमवण्याचा प्रयत्न केला तरी तो फोन सोडत नाही आहे.
आमच्याकडे पेटे नाही बस इकडे. टिंकडी किडिंग किडिंग किडिंग.
सम
जानू.
आज आहे बुधवार. सकाळ सकाळी माझ्या मिस्टरांनी देवाची पूजा वगैरे आवरली आणि आज पण आम्ही पाहुण्यांच्या घरीच जाणार आहोत.
तुम्ही तर बसत्यात का बघा म्हणता पोर कसा बसलाय.
आयटीत बसतोय तो.
आता आम्ही पोहोचलो आहोत shindoli गावामध्ये आणि माझे दोन भाचे, मी, माझे मिस्टर, आमचं बाळ आणि माझ्या सासूबाई असं आम्ही चाललो आहोत. तर इथे खूप पाऊस पडत आहे.
माझ्या मिस्टरांचे
तीन मामा आहेत आणि तिघांचीही घरं जवळपासच आहेत असं मी ऐकलं आहे माझ्या सासूबाईंकडून. तर त्यांच्या तिघांच्याही घरी जायचं आहे. आमचं लग्न झाल्यापासून आम्ही कुणा पाहुण्यांच्या घरी गेलोच नाही, त्यामुळे सगळे बोलवत होते आणि आम्ही गेलो.
बाबा मांगू मांगू
अरे माऊ आहे इथं, मेव आहे तर मेव मेव कुठे आहे? हा
मग अशी लय भारी केलं मांजराला बघून.
तिकडे पाऊस लागला का नाही म्हणतो.
कुठं पुण्याला हाय की पाऊस?
लोकांच्या घरातनं पाणी गेलं अजून एवढं सांग जाऊ नाही बाहेर.
पूजा करून केल्या आता जा घरी आणि येऊ जा मग मी जाऊन देतो म्हणून सांग. बाहेर गेली बाय.
बाबा बाबा इकडे बघा.
मला आता मामाच्या होय जेवत्यात जाणार जाणार तिकडे जाणार आणि जीवच्या
म्याव
ये म्हण, ये म्हण,
नवीन बघा
ये ये ये,
काय म्हणणार मम्मीला कसलं बी टिका मिठाचं जुचं बायकोचं सांगणं कसलं कवडं रांधते
जा पकड त्याला.
यो गेलो आहे फोर साईज.
आणि सांगून असताना गेली
फोर लेवल गेलो आहे. एक दोन तीन चार चौघ जण.
आई गुण ये म्हणून
शेपूट पकडू नको.
गणपती
मॅ
अगं बाई सोडशील त्याला. तिकडनं जा.
आमचा असा टाकतोय उचलून.
ये आणि आण आण आणि सोड सोड.
अरे माझ्या वासरा पिल्ला, माझ्या पोराचा पोर म्हणते मला आजी निघ बाय, पप्पाची आजी.
केला शंभू.
ही वाक्य पकड की बाय.
कर इकडे शंभू.
आम्ही चाललो आहोत दुसऱ्या मामांच्या घरी.
हम्म
शंभो पडला.
मम्मी विंटेज घर,
हम्म Vintage house.
Old old Shambhu. हा हा
विंटेज हाऊस में विंटेज.
शंभू.
आजीने शंभू केलं बाळ मग अशी.
तर अजून एक मामा आहे, त्यांच्या घरी आप आम्ही गेलो होतो, पण व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण का बाळ खूप किरकिर करत होता त्यामुळं, आणि तो गाडी काही सोडायला तयार नव्हता. सासूबाई राहिल्या माहेरीच आणि आम्ही आलो सगळे परत. तर मला स्वयंपाक करायचा होता पूर्ण सगळा, आणि ते चुलीवरती मी भात आणि डाळ लावला आहे आणि शिरा करायला ठेवला बाळासाठी आणि भाजी केली बटाट्याची. अशा प्रकारे स्वयंपाक करून आवरलं सगळं, भांडी वगैरे आवरून मग झोपी गेलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले, कारण का सासूबाई नव्हत्या, त्यामुळं दारात रांगोळी वगैरे काढायची होती आणि दारात झाडू वगैरे मारून पाणी घालून रांगोळी वगैरे काढली. तर बाळ काही करू देत नव्हतं, त्याला घेऊन मला करावं लागलं, कारण का सकाळचं उठायला देत नाही, माझ्याबरोबर तो पण उठतो. तर कपडे धुवायचे आहेत, अजून अंथरूण काढायचं आहे आणि भाकरी भाजी पण करायची आहे. तर करायचं काय नाही, पण आपल्या म्हणजे आपल्या घरी पुण्यामध्ये कसं आपलं रुटीन सेट असतं आणि इथे सगळं आईंच्या हातचं म्हणजे आईने ठेवलेलं असतं कुठेही, तर ते शोधावं लागतं आणि त्यामुळं सवय पडली की काय वाटत नाही, पण थोडंसं चेंज वाटतंच आपल्या घरी, म्हणजे तिकडं केलेलं आणि इकडं केलेलं. हे पण आपलंच घर आहे, पण आपण रोज नसतो इथे, त्यामुळं आपल्याला सवय नसते इथल्या याची. आणि फायनली मी रीचं असं आहे की इथं पीठ मोठं दळतात, कारण का पाण्यावरच्या भाकऱ्या असतात.
सगळं आवरून मग भाकरी करायला घेतले.
मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे पाण्यावरच्या भाकऱ्या कशा असतात त्या. माझ्या सासूबाईंच्या हातचं व्हिडिओ दाखवला आहे मी केलेलं, तर तो नक्की बघा. आणि त्यामुळं हे पीठ लावून तेवढी भाकरी चांगली जमत नाही आणि मला पाण्याच्या भाकऱ्या मी ट्राय केलं होतं आधी पण, पण मला जमल्या नव्हत्या. तर मिस्टर म्हणाले की तुझ्या पद्धतीनं तू कर, हे पीठ मोठं असलं तरी बघू कशा होतात. आणि चांगल्या झाल्या, पण तेवढ्या जशा आपण रोज करतो तशा झाल्या नव्हत्या भाकऱ्या, तरीसुद्धा सगळ्यांनी आवडीने खाल्लं, कारण का <laughs> पर्याय नव्हता.
बटाट्याची भाजी इथे केलेली आहे आणि बा.
माहेरी वंशी आहेत, आज गुरुवार आहे, तर मला जायचं आहे. आणि माझ्या सासूबाई आल्या साडेबारा एक वाजता दुपारी. नंतर मग पाच सहाला संध्याकाळवरी वरून आम्ही निघालो. आणि जाताना मग हळदीची पानं, आळूवडी आणि थोडे दोडक्याची दोन हे घेतले. तर अशा प्रकारे आजचा दिवस संपला आणि फायनली आम्ही माझ्या माहेरी गेलो आणि तिकडे गेल्यानंतर गणपती वगैरे बघायचे आहेत.
बाळाला फिरायचं म्हणजे खूप आवडतं आणि कारमध्ये म्हटलं की बरं भयंकर आवडतं.
बघू आता काय काय होतं.
तर कंटिन्यू आम्ही सोमवारपासून गुरुवारपर्यंत फिरतच आहे. सोमवारी कणबर्गीला गेलो, मंगळवारी आत्याच्या घरी गेलो मिस्टरांच्या आणि बुधवारी मामाच्या घरी गेलो मिस्टरांच्या. तर गुरुवारी आज आम्ही संध्याकाळवरून चाललो आहोत माझ्या माहेरी. आणि बाळाची मज्जा आहे, इकडे तिकडे फिरायचं, मस्त राहायचं, खेळायचं चाललं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye.